नमस्कार. 2026 या नवीन वर्षाचं खूप खूप स्वागत. आणि वर्षाची सुरुवातच होतीये एका मोठ्या महत्वाच्या सणाने, मकर संक्रांत. आता संक्रांत म्हटलं की आपल्याला काय आठवतं? तिळगुळ, पतंग, हळदी कुंकू. पण या सगळ्याच्या मागे एक मोठं विज्ञान आणि एक सुंदर परंपरा दडलेली आहे. खरं तर हा सण म्हणजे जिथे आपलं खगोलशास्त्र आणि आपली संस्कृती यांचा एक अनोखा संगम होतो. तर आजच्या आपल्या विशेष चर्चेत आपण 2026च्या मकर संक्रांतीबद्दलच सविस्तर जाणून घेणार आहोत. आमच्या स्रोतांनुसार यंदाची संक्रांत नेहमीसारखी नाहीये. तब्बल 23 वर्षांनी एक दुर्मिळ योग जुळून येतोय. तर हा योग नेमका काय आहे? या वर्षीच्या संक्रांतीच्या ऊर्जेचं स्वरूप काय आहे आणि त्याचा आपल्यावर काय परिणाम होऊ शकतो? आणि भोगी, संक्रांत, किंक्रांत या 3 दिवसांचं महत्त्व काय? चला, या सगळ्याचा शोध घेऊया.
अगदी बरोबर. आपण सण साजरा करतो, पण अनेकदा त्यामागचं जे शास्त्रीय कारण आहे ते विसरून जातो. मकर संक्रांत हा पूर्णपणे सूर्यावर आधारित सण आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि याच दिवसापासून उत्तरायणाला सुरुवात होते.
हां, म्हणजे दिवस मोठा होणार.
हो, सोप्या भाषेत सांगायचं तर इथून पुढे दिवस मोठा आणि रात्र लहान व्हायला लागते. जास्त प्रकाश, जास्त ऊर्जा. म्हणूनच हा काळ शुभ कार्यांसाठी उत्तम मानला जातो.
आणि 2026मध्ये हा साधासुधा राशीबदल नाहीये असं दिसतंय. 14 जानेवारी 2026 बुधवारी येणारी ही संक्रांत 23 वर्षांनी येणाऱ्या एका मोठ्या योगामुळे खास ठरते. हा नेमकं काय योग आहे ज्यामुळे एवढी चर्चा होतीये?
हो, हीच यंदाच्या संक्रांतीची सगळ्यात मोठी आणि रंजक गोष्ट आहे. तब्बल 23 वर्षांनी सूर्य आणि शनी यांचा महासंयोग होतोय. ज्योतिषशास्त्रात सूर्य म्हणजे राजा, अधिकार, पिता आणि शनी म्हणजे न्यायाधीश, कर्म, शिस्तप्रिय पुत्र. आता गंमत बघा, जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतील तेव्हा त्यांचे पुत्र शनिदेव तिथे आधीपासूनच.
अच्छा, म्हणजे तिथेच असणार आहेत ते.
अगदी तिथेच विराजमान असतील.
म्हणजे एकाच घरात पितापुत्र एकत्र येणार?
बरोबर. याला तुम्ही एक अत्यंत महत्वाची कौटुंबिक किंवा रॉयल बैठक म्हणू शकता, जिथे मोठे निर्णय घेतले जातात आणि त्याचा परिणाम सगळ्या कुटुंबावर म्हणजेच आपल्या सगळ्यांवर होतो. त्यामुळे ह्या संयोगाला ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व दिले गेले बरं का.
कमाल आहे. म्हणजे हा एकच विशेष योग आहे की अजूनही काही आहे?
नाही नाही, यावर्षीचा हा दिवस म्हणजे जणू काही कॉस्मिक इव्हेंट्सची मांदियाळी आहे. त्याच दिवशी म्हणजे 14 जानेवारीला षटतिला एकादशी सुद्धा आहे.
अरे वा!
म्हणजे सूर्य आणि भगवान विष्णू या दोघांच्या उपासनेसाठी हा एकच दिवस अत्यंत प्रभावी ठरतो. आणि याला जोड म्हणून दोन खास योग जुळून येत आहेत, सर्वार्थसिद्धी आणि अमृतसिद्धी योग.
हे शब्द ऐकायला थोडे जड वाटतात. यांचा नेमका अर्थ काय होतो?
सोप्या भाषेत सांगतो. सर्वार्थसिद्धी योग म्हणजे सर्व उद्दिष्टे पूर्ण करणारा, याला आपण एक कॉस्मिक ग्रीन सिग्नल म्हणू शकतो. म्हणजे या दिवशी सुरू केलेल्या चांगल्या कामांमध्ये यश मिळण्याची शक्यता वाढते.
हां.
आणि अमृतसिद्धी म्हणजे ज्याचं फळ दीर्घकाळ टिकतं, अमृतासारखं. त्यामुळे या दिवशी केलेलं दान किंवा मदत ही केवळ त्या दिवसापुरती मर्यादित न राहता तिचे सकारात्मक परिणाम बराच काळ टिकतात, अशी एक श्रद्धा आहे.
तुम्ही पुण्यकाळाबद्दल सांगितलं, पण आजच्या धावपळीच्या जीवनात अनेकांना दुपारी 3 ते 6 या वेळेत मुद्दाम वेळ काढून पूजा किंवा दान करणं शक्य होत नाही. पंचांगानुसार पुण्यकाळ दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. मग अशा व्यक्तींनी काय करावं? दिवसाच्या इतर वेळी केलेल्या चांगल्या कर्माला तेवढं महत्त्व नसतं का?
खूपच महत्त्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे हा. बघा, पुण्यकाळ किंवा महापुण्यकाळ ही एक विशिष्ट वेळ आहे, जेव्हा ग्रहताऱ्यांची ऊर्जा सर्वाधिक अनुकूल असते असं शास्त्र मानतं. पण याचा अर्थ असा नाही की इतर वेळी केलेल्या चांगल्या कामाला फळं मिळत नाही.
अच्छा.
तुमची श्रद्धा आणि भावना महत्त्वाची आहे. ज्यांना त्यावेळात शक्य नाही, त्यांनी सकाळी किंवा दिवसभरात कधीही आपल्या सोयीने दान, धर्म किंवा प्रार्थना केली तरी चालते. महत्त्वाचा आहे तो विचार आणि कृती.
म्हणजे हे सूर्यशनीचे योग आणि इतर ग्रहस्थिती या वर्षाच्या ऊर्जेला एक वेगळी दिशा देत आहेत. आणि गंमत म्हणजे आपल्या परंपरेत या वार्षिक ऊर्जेला एका देवीचं स्वरूप दिलं जातं, जेणेकरून ते सामान्य माणसाला सहज समजावं. 2026 साठी या संक्रांती देवीचं स्वरूप काय आहे?
हो, ही एक खूपच रंजक कल्पना आहे, नाही का? आपल्या पंचांगानुसार प्रत्येक वर्षी येणाऱ्या संक्रांतीच्या ऊर्जेला, म्हणजे त्या वर्षाच्या व्हायब्रेशनला एका देवीच्या रूपात पाहिलं जातं. तिचं वाहन, वस्त्र, शस्त्र या सगळ्या प्रतीकांमधून येणाऱ्या वर्षाचा स्वभाव कसा असेल याचे काही सांकेतिक अंदाज बांधले जातात. मग बघूया 2026साठी हे स्वरूप काय सांगतंय. यावर्षी देवीचं वाहन आहे वाघ आणि उपवाहन आहे घोडा.
वाघ म्हणजे हे काहीतरी शक्तिशाली असणार.
नक्कीच. वाघ हे शक्ती, अधिकार आणि निर्भयतेचं प्रतीक आहे. यामुळे ज्योतिषीय संकेत मिळतात की यावर्षी सरकारचं धोरण अधिक ठाम आणि निर्णयात्मक असेल. सामान्य माणसासाठी याचा अर्थ असा होऊ शकतो की सरकारी कामांना गती मिळेल, पण त्याचवेळी नियमांची अंमलबजावणी अधिक कडक होईल. देवीने पिवळ्या रंगाचे कपडे घातले आहेत आणि तिच्या हातात गदा हे शस्त्र आहे. ती बसलेल्या अवस्थेत कुमारी रूपात आहे आणि पायस म्हणजे खिरीसारखा गोड पदार्थ खात आहे.
या प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी अर्थ दडलेला आहे, नाही का? जसं की पिवळे कपडे किंवा गदा हातात असणं, याचा काय संकेत मिळतो?
हो, प्रत्येक गोष्ट प्रतिकात्मक आहे. पिवळा रंग हा ज्ञान, समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे हे वर्ष आर्थिक आणि ज्ञानाच्या दृष्टीने चांगलं राहील असा संकेत मिळतो. पण काही वेळा हाच रंग चिंतेचाही मानला जातो. त्यामुळे पिवळ्या वस्तूंच्या, जसं की सोनं, यांच्या किमतीत चढ उतार दिसू शकतो.
अच्छा.
हातात गदा असणं हे न्याय आणि शक्तीचं प्रतीक आहे. म्हणजे अन्याय करणाऱ्यांना शासन होईल आणि न्यायाची बाजू जिंकू शकेल.
आणि देवी पायस किंवा गोड पदार्थ खात आहे याचा अर्थ लोकांच्या जीवनात गोडवा, सुख, समृद्धी वाढेल.
आणि या वर्णनावरून काही गोष्टी टाळायलाही सांगितल्या जातात, बरोबर? जसे की देवीने घातलेल्या रंगाचे कपडे महिलांनी घालू नयेत.
हो, अशी एक पारंपरिक श्रद्धा आहे. देवीने पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे संक्रांतीच्या दिवशी महिलांनी तो रंग टाळावा असं मानलं जातं. तसेच देवी पायस भक्षण करत असल्याने दूध किंवा दुधाचे पदार्थ खाऊ नयेत असंही काही जण मानतात.
हा एक मनारिक मुद्दा आहे. पण आजच्या काळात जिथे अनेकदा लोकांना या गोष्टी माहीत नसतात, तिथे या संकेतांकडे कसं पाहायला हवं? हा एक कडक नियम आहे की केवळ एक प्रतिकात्मक इशारा?
याला नियम म्हणण्यापेक्षा एक प्रतिकात्मक आदर मानणं जास्त योग्य ठरेल. देवीच्या त्या स्वरूपाचा आदर करण्यासाठी त्या दिवशी तो रंग टाळायचा ही त्यामागची भावना आहे. हे बंधनकारक नाही, पण श्रद्धेचा भाग आहे. मूळ उद्देश हा निसर्गाच्या त्या ऊर्जेप्रती कृतज्ञता व्यक्त करणे आहे.
बरोबर आहे. आता आपण सणाच्या प्रत्यक्ष स्वरूपाकडे वळूया, जो 3 दिवसांचा उत्सव असतो. सुरुवात होते 13 जानेवारीला भोगीने.
हो, भोगी म्हणजे भोगण्याचा किंवा आनंद घेण्याचा दिवस. हा सण शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी आपण इंद्रदेवाची पूजा करतो, ज्याच्या कृपेने आपल्याला भरभरून पीक मिळालं. या दिवशी सकाळी तीळ पाण्यात घालून अभ्यंग स्नान केलं जातं. थंडीच्या दिवसात तीळ शरीराला उष्णता देतात, हे त्यामागचं शास्त्रीय कारण आहे.
आणि भोगीची ती खास भाजी आणि भाकरी, माझ्या आठवणीप्रमाणे त्यात बोरं आणि हरभऱ्याचे दाणेही घातले जातात, जे चवीला एक वेगळीच गंमत आणतात. यामागे काही आरोग्यदायी कारण आहे का?
अगदी बरोबर. ती केवळ एक भाजी नाही, तर ते एक संपूर्ण आहार आहे. त्या काळात शेतात जे काही उपलब्ध असेल, गाजर, वाटाणे, वांगी, वालाच्या शेंगा, पावटा, हरभरा, बोरं, हे सगळं एकत्र करून ती भाजी बनवली जाते. यातून शरीराला आवश्यक असलेली सर्व जीवनसत्व मिळतात.
वा!
आणि सोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि त्यावर लोण्याचा गोळा. थंडीत शरीराला ऊर्जा आणि ऊब देणारा यापेक्षा उत्तम आहार असूच शकत नाही.
भोगीनंतर येतो मुख्य दिवस 14 जानेवारी, मकर संक्रांत. या दिवशीच्या परंपरा तर आपल्या सगळ्यांच्या परिचयाच्या आहेत.
हो, या दिवशी दानधर्माला सर्वाधिक महत्त्व आहे. तीळ, गूळ, धान्य, वस्त्र, नवीन भांडी यांचं दान केलं जातं. यामागे एक सामाजिक विचार आहे. थंडीच्या दिवसात गरजू लोकांना उष्णता देणाऱ्या वस्तू मिळाव्यात हा त्यामागचा हेतू. सूर्यपूजा आणि सुगडपूजन केलं जातं.
आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे फक्त म्हणण्यापुरतं आहे की यामागे काही खोल सामाजिक विचार आहे? थंडीच्या दिवसात तीळ आणि गूळ शरीरासाठी आवश्यक असतात, पण नात्यांमधली ऊब टिकवण्यासाठी या प्रथेचा आजच्या काळात काय अर्थ आहे?
खूप छान मुद्दा आहे हा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे केवळ एक वाक्य नाही, तो एक सामाजिक संदेश आहे.
मागच्या वर्षात जे काही मतभेद, वाद झाले असतील ते विसरून नात्यांमध्ये पुन्हा गोडवा आणण्याची ही एक संधी आहे.
खरंय.
तीळ आणि गूळ जसे एकत्र येऊन एक चविष्ट पदार्थ बनवतात, तसेच आपणही एकत्र येऊन समाजाला अधिक चांगलं बनवू शकतो, हा त्यामागचा खरा अर्थ आहे.
आणि पतंग उडवणं, मला आठवतंय लहानपणी संक्रांतीला पतंग उडवताना सकाळचं कोवळं ऊन किती छान वाटायचं. तेव्हा त्यामागे व्हिटॅमिन डी वगैरे शास्त्र आहे हे माहीत नव्हतं, पण शरीराला ते आपोआपच कळत असावं.
बरोबर. या परंपरेमागेही आरोग्यदायी कारण आहे. या काळात आकाश निर्भ्रस्त, सकाळच्या कोवळ्या उन्हात पतंग उडवण्याच्या निमित्ताने आपण घराबाहेर पडतो. यामुळे शरीराला ड जीवनसत्व मिळतं. तसेच पतंगाच्या मागे धावल्याने नकळतपणे व्यायामही होतो.
हो हो.
आणि महिलांसाठी हळदी कुंकू आणि वाण देण्याचे कार्यक्रम सुरू होतात, जे रथसप्तमीपर्यंत चालतात. हा स्त्रियांना एकत्र येऊन आनंद साजरा करण्याचा एक सुंदर सोहळा आहे.
आणि या उत्सवाचा शेवटचा दिवस 15 जानेवारी, किंक्रांत, ज्याला करीदिन असंही म्हणतात. या दिवसाचं काय वैशिष्ट्य आहे?
या दिवसामागे एक कथा आहे. असं म्हणतात की या दिवशी संक्रांती देवीने संकरासूर नावाच्या एका दुष्ट राक्षसाचा वध केला होता, म्हणून याला किंक्रांत म्हणतात.
अच्छा.
करीदिन म्हणजे वाईट दिवस, त्यामुळे या दिवशी कोणतंही शुभ कार्य किंवा नवीन कामाची सुरुवात करत नाहीत. लांबचा प्रवास टाळला जातो. यामागे एक व्यावहारिक कारणही असू शकतं. 2 दिवसांच्या सण समारंभानंतर तिसरा दिवस हा आराम करण्यासाठी आणि घरात शांतता ठेवण्यासाठी असतो.
म्हणजे 3 दिवसांच्या या सणाची रचना खूप विचारपूर्वक केलेली आहे. आता पुन्हा एकदा त्या सूर्यशनीच्या महासंयोगाकडे येऊया. ज्योतिषशास्त्रानुसार याचा वेगवेगळ्या राशींवर काही विशेष परिणाम होणार आहे का?
हो, ज्योतिषशास्त्रात जेव्हा असे मोठे ग्रहयोग होतात तेव्हा त्याचा सर्व राशींवर कमी अधिक प्रमाणात परिणाम होतोच. या संयोगाचा 3 राशींवर विशेष सकारात्मक प्रभाव पडेल असं मानलं जातं. या राशींच्या लोकांना यश, संपत्ती आणि आरोग्य लाभ होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते.
कोणत्या आहेत ते 3 राशी?
त्या 3 भाग्यशाली राशी म्हणजे मिथुन, सिंह आणि धनु.
थोडक्यात सांगाल का की या राशींना काय फायदा होऊ शकतो?
नक्कीच. मिथुन राशीच्या लोकांना करिअर आणि आर्थिक बाबतीत चांगला फायदा होऊ शकतो. सिंह राशीच्या लोकांना कौटुंबिक जीवनात आनंद आणि नोकरी व्यवसायात प्रगतीची संधी मिळू शकते. आणि धनु राशीच्या लोकांसाठी शिक्षण आणि गुंतवणूक फायद्याची ठरू शकते.
आणि ज्यांची रास या तिन्हीपैकी नाही त्यांनी काय करावं? त्यांनी काळजी करावी का?
मुळीच नाही, काळजी करण्यासारखं काही नाही. ज्योतिषशास्त्र हे मार्गदर्शनासाठी असतं, घाबरवण्यासाठी नाही. ज्यांची रास या तिन्हीमध्ये नाही त्यांनी या दिवशी पूजाविधी आणि विशेषतः दानधर्मावर अधिक भर द्यावा.
कारण दान हे एक असं कर्म आहे जे ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी करून सकारात्मक ऊर्जा वाढवतं असं मानलं जातं. त्यामुळे सर्वांसाठीच हा दिवस शुभफलदायी ठरू शकतो.
तर एकंदरीत 2026ची मकर संक्रांत ही केवळ एक सण किंवा सुट्टी नाहीये, तर ती खगोलशास्त्र, ज्योतिष, आरोग्य आणि आपल्या समृद्ध परंपरा यांचा एक अप्रतिम संगम आहे. 23 वर्षांनी येणारा हा दुर्मिळ योग, पितापुत्राचं ते एकत्र येणं, हे सगळं प्रत्येकासाठी काहीतरी नवीन आणि सकारात्मक घेऊन येईल अशी आशा करायला हरकत नाही.
नक्कीच. आणि या सगळ्या चर्चेत दानाचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित होतं. एक श्रद्धा अशी आहे की संक्रांतीला आपण जे काही दान करतो ते सूर्यदेव आपल्याला पुढच्या प्रत्येक जन्मात अनेक पटीने परत करतात. हा झाला श्रद्धेचा भाग.
बरोबर. आणि या श्रद्धेतूनच आपल्या आजच्या चर्चेचा शेवटचा पण महत्वाचा विचार पुढे येतो.
ही श्रद्धा क्षणभर बाजूला ठेवून आपण विचार करूया. आजच्या दिवशी केलेलं एक छोटंसं दान, गरजूला केलेली एखादी मदत किंवा नात्यातलं गैरसमज दूर करण्यासाठी उचललेलं एक पाऊल, या एका छोट्याशा सकारात्मक कृतीचा आपल्या आणि आपल्या समाजाच्या भविष्यावर किती मोठा आणि चांगला परिणाम होऊ शकतो.
खरंय.
सण आपल्याला केवळ परंपरा शिकवत नाहीत, तर एक अधिक चांगला माणूस आणि एक अधिक चांगला समाज घडवण्याची संधीही देतात.
हा विचार करण्यासारखा आहे.